दरम्यान पुढील काही दिवसात 7 ते 8 मंत्र्यांच्या विकेट जाणार असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. तर ज्यांनी चुकीची कामं केली असतील त्यांना जावं लागणार असल्याचं रोहित पवार म्हणाले.
नाव लक्षात ठेवा, जयकुमार रावल अत्यंत भ्रष्ट कारभार करणारे मंत्री आहेत. माजी राष्ट्रपती म्हणजे तेव्हाच्या राष्ट्रपती असलेल्या प्रतिभाताई पाटील यांची जमीन या महाशयाने लाटली. राष्ट्रपतींची जमीन लाटण्यापर्यंत हिंमत गेली आणि हायकोर्टानं आता त्याच्यावरती ताशेरे मारलेले आहेत त्या लुटमारीवर. असे मंत्री सरकारमध्ये आहेत. असे हे एक नाहीत रावल, असे किमान 7 ते 8 मंत्री या सरकारमध्ये आहेत. त्यांनी या Maharashtra चं वातावरण खराब केलं, बिघडवलेलं आहे. अशा मंत्र्यांची बळी जाणारच आणि ही बळी घेण्यासाठी आम्हाला भारतीय जनता पक्षाचे काही लोक हत्यारं पुरवतात, त्यांचा मी आभारी आहे.
कोणाच्या विकेट काढण्यासाठी इथं आलेलो नाही. ताईंचं मत असावं की चुकीचं काम करणाऱ्या एका व्यक्तीला विरोधी पक्षातले सर्व आमदार, सामान्य लोक, पत्रकार, मराठी पत्रकार ह्या सगळ्यांनी मिळून तिथं एका जो नेता होता, मंत्री होता, त्याला त्या ठिकाणी खाली आणलं, जमिनीवर आणलं. तसंच येत्या काळामध्ये हे जर नावं घेतली गोरेंपासून सगळी अशी मोठी मोठी नावं तिथे येतात. आता कोण पत्नी वगैरे हे मला त्या ठिकाणी सांगता येणार नाही.